अजय आहे, अक्षय आहे, असे देखील जुगलबंदी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे. राजदीप वैयक्तिक पहिली षटक संघासाठी पहिली षटक हाताळतोय. पंचाच्या डाव्या बाजूने गाडी घेतली जाते. दोन्ही सलामीवीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये त्यांना आपण पाहतोय. BHURI संघाचे दोन्ही सलामी फलंदाज. दोन्ही संघाच्या खरं तर विनंती आपला एक्स्ट्रा खेळाडू समालोचन कक्षाकडे पाठवायचे.
बॅटर कोण
अजय आणि अक्षय. त्याचबरोबर बलदेवाडी संघाकडून
शेनाळे आणि के
प्रमोद बोर्डला पण देखील पाहतोय डीप लॉंग ऑफच्या दिशेने क्षेत्ररक्षण करताना. अगोदरच्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात येत आहे आतिशना
जॉन झाला सप्लिमेंट.
भावेश धोपट यांच्या हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देण्यात येत आहे. पहिल्या चेंडूला उडवलाय. लेग साइड मध्ये क्षेत्ररक्षकातून झेल खाली झेल सोडतोय. किशोर यांच्या हातातून झेल सुटतोय. जीवनदान मिळतंय पहिल्याच चेंडूवरती.
कोण होता बॅट्समॅन?
अक्षयला बघा पहिल्या चेंडूवरती जीवनदान दिलंय. थोडस महाग ठरेल का बलदेवाडी संघासाठी? एक नामवंत खेळाडू अक्षय ज्याला पहिल्या चेंडूवरती जीवनदान दिलंय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा टॉपीज लागते. स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये टिपण्याचा प्रयत्न होता, परंतु धावबाद होतोय. कॉटन बॉलची संधी सुटली. पुन्हा कमबॅक केले त्या चेंडूवरती राजदीपने आणि धावचीत केले फलंदाजाला.
कोण बॅट्समॅन झाला? बॅटिंग
अजय बाद झालाय आणि पहिला धक्का मिळालाय तो म्हणजेच BHURI संघाला. याला म्हणतात cricket. T for technique, T for temperament त्या ठिकाणी दाखवून देत आहेत ते म्हणजेच राजदीप. झेल सुटल्यानंतर पुन्हा कमबॅक केलं, त्याच वेगाने चेंडूवरती गेले. चेंडूला कलेक्ट करून डायरेक्ट थ्रो मारला तो म्हणजे यष्टांवरती आणि धावचीत केलं फलंदाज अजयला. मोठा धक्का या ठिकाणी मिळाला BHURI संघाला अजय यांच्या रूपामध्ये. आणि न्यू बॅटर मैदानच्या आतमध्ये येत आहेत उमेश, वन डाऊन फलंदाज. स्ट्राईकवरती अक्षय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. राजदीप पंचाच्या डाव्या बाजूने पुढचा चेंडू. आता मात्र सुंदर गोलंदाजी, सुरेख टप्पा हाताळला जातोय. गुडलेन तीरावरचा चेंडू होता. चेंडूला थोडासा चेंज ऑफ the पेस देण्याचा प्रयत्न केला. स्लोअर वन सारखा चेंडू हाताळला. निर्धाव चेंडूची सांगता झाली ती राजदीप यांच्या गोलंदाजीवरती.
स्कोर झाला.
धावसंख्या झाली ती एक, चेंडू टाकून झाले तर तीन. तीन चेंडूवरती एक धावा दिली फक्त राजदीपने. सुंदर गोलंदाजी आतापर्यंत केली. पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंचाच्या डाव्या बाजूने स्टामर जातील अक्षय. जोरात टाकण्याचा प्रयत्न होतोय. आता मात्र लेग स्टिकच्या बाहेर जाणारा चेंडू पण वाईड करार करतायत. अवांतर धावेमध्ये भर घातली जाते. अतिरिक्त च्या रूपामध्ये टोटलमध्ये एक धाव ऍड होते. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते ती दोन या धावसंख्येवरती.
लिंगला जाते.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचांच्या डाव्या बाजूने राजदीप यांचा फुल लेंथ नावाचा चेंडू उडवलाय. चेंडू खेळून काढलाय. लॉंग ऑन मध्ये चाललाय. क्षेत्ररक्षक झेल खाली. कोणत्याही प्रकारची चूक केली जात नाही जिग्नेश यांच्याकडून. Thank you. अक्षय बाद झालाय. अक्षय बाद झाल्यानंतर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये येत आहेत पांड्या. सुंदर झेल टिपला जिग्नेशने. लॉंग ऑन विजन मध्ये आपण पाहिला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचांच्या डाव्या बाजूने आणि आता मात्र कट केलंय. चेंडूला खेळून काढलाय. गल्लीच्या दिशेने चाललाय, डीपच्या दिशेने चाललाय. एक धाव पूर्ण केले, दोन धाव पूर्ण केले. चेंडू निघाला सीमा रेषा पार. मिलेंगे रन चार तो होगा बेडा पार. Thank you. चार धावेने धावसंख्या वाढली गेली. धावसंख्या जाऊन पडले पहिल्या षटक समाप्ती अखेर सहा धावा. बोरी संघाची गोलंदाजी मात्र सुंदर केली राजीवने. दोन मोठ्या गड्यांच्या मोबदल्यामध्ये सहा धावा केल्या बोरी संघाने. गोलंदाजीवरती सुंदर गोलंदाजीचा टप्पा हाताळला तो म्हणजेच गोलंदाज राजदीपने. आणि वैयक्तिक पहिले षटक संघासाठी दुसरे षटक घेऊन येतोय गोलंदाज किशोर. पंचांच्या उजव्या बाजूने गाठ घेतली जाते. दहा बारा बारा तरफ घेऊन स्ट्राईकवरती उमेश, नॉन स्ट्राईक एंडवरती आहेत पांड्या. क्षेत्ररक्षण सजवलं जाते लेफ्ट हँड फलंदाजासाठी उमेश यांच्यासाठी.
आलाच नाही. मी सांगितलं होतं नाही दादानं पण सकाळी फोन केला तेव्हा पण बोललो होतो. ते दोघं जण गेलं होतं की
आपण पाहतोय कशा प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवलं जाते. गल्लीच्या दिशेने खेळाडू पाहायला मिळतोय. पॉइंटला खेळाडू पाहतोय.
कोण नव्हते.
ते दोघ जण गेले आणि गेले.
गल्लीच्या क्षेत्ररक्षाला पुन्हा एकदा थर्डमॅनच्या दिशेने घेताना आपण पाहतोय. पॉइंटला खेळाडू पाहतोय.
तो इकडे आलेला का जिदानीला आलेला?
अशा प्रकारचं ऑफसाईडचं क्षेत्र. पुढचा चेंडू, पहिला चेंडू किशोर यांचा लेग ब्रेक चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. सुंदर गोलंदाजीचा टप्पा हाताळतोय. गुड लेंथ एरियावरचा चेंडू होता. चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये आला नाही. निर्धाव चेंडूची सांगता झाले. पहिला चेंडू सुंदर गोलंदाजी केली किशोरने. पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने दहा बारा पावलांचा रड घेऊन समोर जातील फलंदाज BHURI संघाच्या. आता मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. तोपर्यंत एकदा पूर्ण करतात, दुसऱ्या धावासाठी कॉल केला जातोय. दोन धाव पूर्ण करतायत. शॉर्ट कव्हरच्या दिशेने गेला होता चेंडू. जिग्नेश चेंडू पकडेपर्यंत दोन धाव पूर्ण केल्या. दोन धावांनी धावसंख्या वाढली.
बॉल त्याला समोरच टाकला.
सुंदर गोलंदाजी किशोर करतोय गोलंदाज मार्कवरती. पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने पुढचा चेंडू असेल. जोरात टाकण्याचा प्रयत्न होतोय. लेग स्टिकच्या बाहेर चेंडू पंच वाईट करायला करतायत. अवांतर धावेमध्ये भर घातले जाते पुन्हा एकदा किशोर यांच्याकडून. थोडेसे लेंथ आणि लाईन थोडीशी बिघडलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. किशोर पुढचा चेंडू फुल लेंथ तिरावरती. आता मात्र furniture lost. Thank you. सुंदर गोलंदाजी झळमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी क्लीन बोल्ड केले फलंदाजाला. लेफ्ट हँड फलंदाज back dugout to pavilion. New batter Deepak स्ट्राईकवरती. गोलंदाज मार्कवरती पुन्हा एकदा किशोर. पंचांच्या उजव्या बाजूने पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा along the carpet cover drive खेळलाय शॉट. एकदा पूर्ण केला, दुसऱ्या धावासाठी कॉल करतायत. दोन धाव पूर्ण होत आहेत. चेंडू निघून चाललाय. दन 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 सन सन सीमारेषा पार. चौकार, चार धावा. Thank you. चार धावा मिळाल्या आहेत. चार धावेने धावसंख्या वाढली गेली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचल्या ती जवळजवळ तेरा या धावसंख्येवरती BHURI संघाची. पुन्हा एकदा किशोर यांचा पुढचा चेंडू. आता फुल लेंथ रावाचा चेंडू पुन्हा एकदा उडवलाय. कव्हरच्या डोक्यावरून चाललाय चेंडू. एकदा पुन्हा होते, दुसऱ्या धावासाठी कॉल केला जातोय. सुंदर आणि मिटून the wicket पाहायला मिळते. डायरेक्ट थ्रो बघा त्या ठिकाणी कमबॅक केले का, जोरदार अपील केली जाते. गडी बाद होतोय.
हा कोणाला बॅट्समॅन? मुकेश, thank you. सुंदर त्या ठिकाणी कमबॅक केलं गोलंदाज किशोरने. पाहिलं त्या ठिकाणी दुसऱ्या धावेसाठी नॉन स्ट्राईक एंडचा खेळाडू क्रीजमध्ये पोहोचलाय. स्ट्राईक एंडवरचा खेळाडू मात्र क्रीजमध्ये पोहोचला तर तोपर्यंत डायरेक्ट हिट केलं आणि फलंदाजाला बॅक टू डगआउट मध्ये त्या ठिकाणी पाठवून दिले किशोरने. पुन्हा एकदा आता मात्र गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे समीर. वैयक्तिक पहिले षटक संघासाठी तिसरे षटक हाताळतोय समीर. पंचांच्या डाव्या बाजूने पाच सहा पावला तरफ घेऊन पहिला चेंडू. सुंदर गोलंदाजी, पहिल्या चेंडूला गुडलेन तीरावरती चेंडू टाकला. निर्धाव चेंडूची सांगता गेले पहिल्या चेंडूवरती. धावसंख्या जाऊन पोहोचले ती धावसंख्या झाले चौदा धावा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचांच्या डाव्या बाजूने फुल लेंथ एरियावरचा चेंडू होता. स्लो रन पद्धतीने हाताळलाय. सुरेख टप्पा हाताळत आहेत. पांड्या मात्र त्या ठिकाणी बीट होत आहेत. फलंदाज पाहत राहिले तर चेंडू फेक मात्र सुंदर प्रकारे केले ते गोलंदाज समीरने. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, आता मात्र पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न. उजव्या यष्टीच्या बांधावर चेंडू पंच वाईट करायला करतात. अवांतर धावेमध्ये भर घातली जाते. अतिरिक्तच्या रूपामध्ये एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या होते ती पंधरा धावा. पुन्हा एकदा समीर पंचांच्या डाव्या बाजूने दहा बारा पालांतर घेऊन पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी केली जाते. थोडी नियंत्रणात्मक गोलंदाजी करावी लागेल. दोन चेंडू मात्र स्क्वेअर टाकले त्या ठिकाणी समीरने. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग होती, गोलंदाज तयार. पंचांच्या डाव्या बाजूने समीर पाच सहा पावलांतर घेऊन आता मात्र खाली राहतो. चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही.